18 व 19 जानेवारी रोजी आयएमए नांदेड शाखेच्या वतीने एमजीएम इंजिनिअरिंग कॉलेज येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये 2 दिवसीय राज्यस्तरीय मेडिको लिगल कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेचे उद्घाटन डॉक्टर संतोष कदम, डॉक्टर विंकी रघुवानी, डॉक्टर सुधीर देशमुख, डॉक्टर शिवकुमार उत्तरे, डॉक्टर संजय कदम, डॉक्टर दिलीप म्हैसेकर, डॉक्टर विपिन चेकर, डॉक्टर अजय नारायणकर यांच्या उपस्थित करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या परिषदेत कायद्याचे ज्ञान असलेले डॉक्टर, तज्ज्ञ, वकील, वरिष्ठ पोलीस अधिकारी, नगरपालिकेचे अधिकारी, निवृत्त न्यायाधीश याबरोबरच अनेक मान्यवरांनी उपस्थित डॉक्टरांना वैद्यकीय सेवेसंदर्भातील कायदे व संहिता याबाबत मार्गदर्शन केले. या परिषदेचा लाभ आधुनिक चिकित्सा करणारे डॉक्टर, वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी यांनी घेतला. डॉक्टरांनी प्रॅक्टिस करत असताना नियम व कायदे या बाबींचा प्रभाव जाणून घेणे आवश्यक आहे. यासाठीची ही एक विशेष मेडिको लिगल कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली होती. बदलत्या काळानुसार डॉक्टरला वैद्यकीय ज्ञान सोबत कायद्याचे ज्ञान असणे अतिशय आवश्यक आहे. या परिषदेमध्ये डॉक्टरांच्या कामाशी संबंधित कायदेशीर मुद्दे, त्यांच्या कर्तव्याची अटी आणि कायद्याच्या अंतर्गत त्यांची जबाबदारी याविषयी या परिषदेत मान्यवरांनी सखोल मार्गदर्शन केले. ही 2 दिवसीय परिषद यशस्वी करण्यासाठी आयएमएचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर, सचिव डॉक्टर राहुल लवेकर, कोषाध्यक्ष doctor Rajesh Tagadpalle, scientific chairman doctor Sunil Masare, organiser secretary doctor Sachin Chandolkar यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
काल आणि आज म्हणजे 18 आणि 19 जानेवारी 2024मध्ये, 2025मध्ये आपल्या नांदेड शहरात नांदेड आयएमए आणि महाराष्ट्र स्टेट आयएमएचे मेडिको लिगल सेल यांच्या संयुक्त विद्यमाने ही जी महाकॉन्फरन्स आयोजित करण्यात आली होती, या कॉन्फरन्सचा आजचा दुसरा दिवस आहे. आज आत्ताच त्यांचं उद्घाटन समारंभ पार पडला. या प्रसंगी मी एवढं सांगू इच्छितो की ह्या कॉन्फरन्समध्ये जे विविध विषय या कॉन्फरन्समध्ये या इथल्या आमच्या वक्त्यांनी जे घेतले होते, ती विषय प्रॅक्टिस करताना म्हणजे मेडिकल लिगल प्रॉब्लेम काय येतात प्रॅक्टिस करताना, तर त्या याच्याविषयीचं अतिशय चांगलं प्रबोधन या महाकॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व आमच्या डॉक्टरांना करण्यात आलं. ही अतिशय महत्त्वाची आहे. प्रत्येक वेळी काही काही नवीन नियम येतात, नवीन नवीन गोष्टी, नवीन कायदे येतात, कानून येतात, संहिता येतात, तर त्याचं ज्ञान हे प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांना अवगत असणं अत्यंत आवश्यक असतं. प्रॅक्टिस करत असताना आजकालच्या जगामध्ये लिटिगेशनचं प्रमाण जे असतं, ते लिटिगेशन होत असताना बरेच डॉक्टर जे नवीन असतात त्यांना माहिती नसते, कायद्याविषयी माहिती जास्त नसते किंवा पोलीस केसविषयी माहिती जास्त नसते किंवा रेकॉर्ड कसं ठेवायचं, पोलीस केस झाली तर त्यामध्ये आपण कसं त्याला फेस करायचं, या सर्व गोष्टीचं ज्ञान हे डॉक्टरांना वेळोवेळी देणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा ते ज्ञान जुनं होऊन जातं, नवनवीन गोष्टी येतात. या नवनवीन गोष्टीचं ज्ञान डॉक्टरांना प्राप्त व्हावं आणि डॉक्टर आणि रुग्णांची एकमेकाशी असलेला हा जो संवाद आहे हा भविष्यात टिकावा. मागे डॉक्टरांना लोक देव मानायचे, समाजात देव मानलं जायचं, तर हे डॉक्टर आणि पेशंट यांची रिलेशनशिप चांगली राहावी आणि डॉक्टरांची जी प्रतिमा देव म्हणून आहे ती देव म्हणून प्रतिमा कॉन्स्टंट राहावी याच्याकरता सर्व डॉक्टर्स आणि IMA प्रयत्न करत आहे. आणि त्यामधून नुसतं डॉक्टरांचं नॉलेज वाढवून नाही तर रुग्णांना सुद्धा फायदा व्हावा आणि रुग्णांचे आणि डॉक्टरांचे संबंध पूर्वीप्रमाणे चांगले राहावेत आणि त्या माध्यमातून चांगली रुग्णसेवा या IMAच्या माध्यमातून घडण्यासाठी हे आजची कॉन्फरन्स फार उपयुक्त ठरणार आहे असं मला वाटतंय. धन्यवाद.
IMA doctor म्हणून कसं आहे की आता सर्व महाराष्ट्रभर इंडियन मॉडर्न मेडिसिनचे जे डॉक्टर्स आहेत, आता त्याच्यामध्ये स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी भरपूर आलेले आहेत. नांदेडसारख्या ठिकाणी आता हे नांदेड पण तुमचं डॉक्टरचं हब म्हणून म्हटलं जातं. आंध्र प्रदेश आणि या भागातून सुद्धा इथे सेवा देण्यासाठी येत असतात. आता हे करत असताना काय झालं की वरचेवर नर्सिंग होम ॲक्टमध्ये काही अमेंडमेंट झालेले आहेत आणि त्याचबरोबर कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट आलेला आहे, क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट येऊ घातलेला आहे. तर या कायद्याने डॉक्टरांना प्रॅक्टिस करणं फार डिफिकल्ट होत चाललेलं आहे वरचेवर. तर या डॉक्टरांचे राईट्ससाठी इंडियन मेडिकल असोसिएशन फाईट करत असते, शासनासोबत बोलत असते की याच्यातले काही स्ट्रिंजंट रूल्स काही जनतेचं राईट्स प्रोटेक्शनसाठी काही चांगले असतात, परंतु त्याचबरोबर ते फारच स्ट्रिक्ट पण नसले पाहिजे जेणेकरून डॉक्टरांना प्रॅक्टिसच करणं मुश्किल होईल, असं नाही व्हायला पाहिजे. या दृष्टीने इंडियन मेडिकल असोसिएशन सतत काम करत असतं.
मी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या ॲडमिनिस्ट्रेटर आहोत आणि आम्ही महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये असा खूप वेळ असं बघतो की डॉक्टरांचे जे कंप्लेंट्स असतात, पेशंट लोक जे कंप्लेंट करतात डॉक्टरांचे, त्याच्यात काही ना काही थोडेसे म्हणजे डॉक्टरांकडून काही समजा डॉक्युमेंटेशन वगैरे असा चूक हो कधी कधी होत असतात. आणि म्हणूनच हे जे कॉन्फरन्स होता आजच्या 2 दिवसाच्या कॉन्फरन्स, ज्यात 1300 डॉक्टरांनी रजिस्ट्रेशन केलं आहे, त्याच्यात हे सगळं म्हणजे आपण कसा डॉक्टरांची छोटी छोटी चूक कसं आपण त्याला अवॉइड करायचा, ज्या अनुषंगाने आपल्याला कधी असं आपल्यावर कोणी कंप्लेंट करू नये, तर हे खूप एक चांगला उपक्रम महाराष्ट्र IMA आणि महाराष्ट्र medico legal cell of IMA आणि नांदेड IMAने घेतला आहे. आणि आम्ही आज असा एक इथे निर्णय घेतला आहे की आपण पूर्ण महाराष्ट्रभरातचे जे रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर्स आहेत, ते 1,40,000 प्रॅक्टिशनर्स आहेत, त्यांच्यासाठी एक मोठा कॉन्फरन्स मेडिको लिगल सेल आणि IMA यांच्या अनुषंगाने घेऊ.
MMC डॉक्टरांसाठी काय करणार?
MMCच्या ही एक रेग्युलेटरी बॉडी आहे आणि डॉक्टरांच्या रजिस्ट्रेशन आणि त्यांच्या under graduate registration, post graduate registration आणि कंप्लेंट जे असतात त्यांच्यावर आम्ही का ते त्याच्या आपण हिअरिंग करत असतो.
डॉक्टरांना पृथ्वीवरला देव म्हणून.
म्हणजे काय आहे की मी तुम्हाला सांगितलं की डॉक्टर जे आहेत ते आपल्याकडून नेहमी चांगला करायचा प्रयत्न करतात, पण कधी कधी एखाद वेळा कधी अशी चूक होऊन जाते त्याच्यामुळे. आणि दुसरा म्हणजे डॉक्टर आणि पेशंट रिलेशनशिप जे आहे त्याच्यात खूप असा एक बॉन्डिंग असला पाहिजे. त्याच्यासाठी एक चांगला कम्युनिकेशन डॉक्टरकडून पेशंट लोकांना करायला पाहिजे. आणि हेच सगळे मुद्दे जे होते ते आज ते आपल्या कॉन्फरन्समध्ये डिस्कशन झाले. Thank you.
काल आणि आज हा जो कॉन्फरन्स घेतला आहे IMA नांदेडनी, IMA Maharashtra स्टेटच्या वतीने, हा मला वाटतं आजच्या तारखेला डॉक्टर्स जे प्रॅक्टिस करतात त्यांना सर्वात इम्पॉर्टंट आणि सर्वात नीडफुल आहे. कारण काय आहे, आज जे मेडिकल प्रॅक्टिशनर्स प्रायव्हेट एस्पेशली म्हणजे जे करतात त्यांना सर्वात मोठा इश्यू म्हणजे डॉक्टरांना आणि त्यांच्या हॉस्पिटल्सवरती जो असॉल्ट होत आहे तो मोठा इश्यू आहे. आणि हा का होतो असॉल्ट? कारण एथिक्समध्ये जे काय लिहिलेलं आहे ते कुठे ना कुठेतरी पाळलं नाही तर होऊ शकतो असा असॉल्ट. आणि ह्या एथिक्समध्ये काय शिकवतो आम्ही डॉक्टरांना की पेशंटबरोबर कसं बोलणं, पेशंटला कसं ट्रीट करणं. कारण तुम्ही उत्तमात उत्तम त्यांची ट्रीटमेंट देऊ शकता, पण जर का तुम्ही पेशंटबरोबर संवाद चांगला साधला नाही तर मग कुठे कधीतरी काय ना काहीतरी प्रॉब्लेम होतो. कारण शेवटी हा माणूस असतो, माणसामध्ये काय मशीनसारखा काय पार्ट बदलला आणि तो नॉर्मल आणि एक नवीनसारखा झाला असं होऊ शकत नाही. तर हे सगळं जे एथिक्समध्ये जे येतं ते एथिक्समध्ये ह्या 2 दिवसामध्ये आमचे जे डॉक्टर्स आहेत, आणि एथिक्स हा असा सब्जेक्ट आहे की दिवसेंदिवस तो बदलायला जातो, चेंज होतो सोसायटीच्या हिशोबाने. आणि म्हणून हे जे कॉन्फरन्स आहे ते म्हणजे माझ्या दृष्टिकोनाने, मी आता IMAमध्ये आहे, महाराष्ट्र काउन्सिलमध्ये होतो, नॅशनल मेडिकल कमिशनमध्ये होतो, की आपल्या रेग्युलर कॉन्फरन्सपेक्षा हे जे एथिक्सचे कॉन्फरन्स आहे ते जास्ती महत्त्व आहे सगळ्या प्रॅक्टिसिंग डॉक्टर्सना, प्रायव्हेटमध्येच नाही पण गव्हर्नमेंट प्रॅक्टिसिंग डॉक्टर्सना पण हा सर्वात महत्त्वाचा आहे. आणि IMA नांदेडला we are very thankful की एवढा मोठा कॉन्फरन्स त्यांनी एवढ्या छान रीतीने घेतला, जिकडे ऑलमोस्ट 13 काय 1400 लोक आलेले, रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि पुरा महाराष्ट्रभर हा जो, आणि आता जेव्हा डॉक्टर रुंगवाणींनी सांगितलं आहे की हे जे रेकॉर्डिंग झालेले आहेत ते MMCच्या साईटवरती पण टाकतील, म्हणजे काय सगळ्या डॉक्टर्सना त्याचा उपयोग होईल.
Medico legal cell Maharashtra state IMAच्या वतीनं नांदेडमध्ये 18 आणि 19 जानेवारी ह्या 2 दिवसामध्ये मेडिको लिगल कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलं होतं. IMA नांदेडनी खरं जर म्हटलं तर याच्यामध्ये फार मोठा उच्चांक गाठलेला आहे. ही कॉन्फरन्ससाठी 1400 लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, म्हणजे याचा ऑफलाईन आणि ऑनलाईन 1400 लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. प्रॅक्टिस करत असताना फक्त रुग्णांची शस्त्रक्रिया किंवा रुग्णांचे उपचार करूनच चालत नाही, तर ते करत असताना आपल्याला त्याबद्दलचे कायदे कानून माहीत असणं सुद्धा जरुरी असतं. आणि हे कायदे कानून आमच्या अभ्यासक्रमामध्ये कुठे सामील केलेले नसतात. आणि जर आपल्याला चांगल्या पद्धतीची इथिकल प्रॅक्टिस नियमाला धरून जर आपल्याला रुग्णसेवा करायची असेल तर प्रत्येक प्रॅक्टिशनरला किंवा प्रत्येक डॉक्टरांना हे सगळे कायदे कानून माहिती असणं जरुरीचं आहे. आणि म्हणूनच आपल्या सर्व डॉक्टर मित्रांना ह्या कॉन्फरन्सच्या माध्यमातून किंवा ह्या चर्चासत्राच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामधील किंवा देशामधील अनेक उच्च विद्याविभूषित किंवा त्या त्या क्षेत्रातील मान्यवर मंडळी बोलावून ह्या 2 दिवसामध्ये ह्या सर्व कायदे कानूनांच्या बाबतीमध्ये आमच्या डॉक्टरांना अवगत करण्यात आलेलं आहे. याच्या पाठीमागचा उद्देश फक्त आपल्या डॉक्टरांना कायदे कानूनांच्या बाबतीमध्ये अवगत करणं हा नव्हे, तर त्यांना जर सगळ्या कायद्यांची माहिती जर झाली तर ते अतिशय चांगल्या पद्धतीनं रुग्णसेवा करू शकतील. आणि ही रुग्णसेवा चांगल्या पद्धतीची जर झाली तर आजच्या काळामध्ये जो बदललेला आलेख आहे रुग्ण आणि डॉक्टर यांच्या संबंधामधला, तो आलेख चांगल्या पद्धतीनं वर आणता येईल खाली जाण्याच्या ऐवजी. म्हणून ही कॉन्फरन्स अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित करण्यात आलेली आहे. ही आयोजित करण्याच्या पाठीमागे इथले जे IMAचे प्रेसिडेंट डॉक्टर प्रल्हाद कोटकर, IMAचे सचिव डॉक्टर राहुल लव्हेकर, खजिनदार डॉक्टर राजेश तगडपल्ले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सायंटिफिक कमिटीचे चेअरमन आणि सचिव डॉक्टर सुनील मसारे आणि डॉक्टर सचिन चांडोळकर यांनी अतिशय अव्याहतपणे मागच्या 6 महिन्यापासून याच्यासाठी परिश्रम घेतलेले आहेत. आणि त्या परिश्रमांची फलनिष्पत्ती म्हणजे 1400 रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून आम्ही या 1400 लोकांपर्यंत पोहोचलोच आहोत. आणि अजून त्याच्यावर म्हणजे काय म्हणतो आपण कळस जर म्हणता येईल तर सध्याचे आपल्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचे जे प्रशासक आहेत डॉक्टर विंकी रघुवानी, त्यांनी या कॉन्फरन्सचं 2 दिवसामधले जे काही टॉपिक्स आहेत किंवा जे चर्चासत्र आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत अशी खात्री करून घेतली आणि त्यांनी एक घोषणा केली की ही महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या माध्यमातून जी 1400 लोकांपर्यंत ही कॉन्फरन्स मर्यादित न राहता ती महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचे जे 1.5 लाख मेंबर्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून हे जे रेकॉर्डेड कॉन्फरन्स आहे ती महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या व्यासपीठावरनं 1.5 लाख लोकांपर्यंत पोहोचेल. त्यामध्येच या कॉन्फरन्सचं मला असं वाटतं की यश समावलेलं आहे. आपण सर्वांनी सुद्धा या कॉन्फरन्सला मदत केली. जे पत्रकार मित्र आहेत, जे प्रिंट आणि जो डिजिटल मीडिया आहे त्या माध्यमातून पण लोकांपर्यंत पोहोचला, त्याबद्दल आपण सर्वांचे नांदेड IMA आभार मानतो.